पुस्तकं आणि बरंच काही आपल्या या पेजवरती तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. मला वाचनाची सवय आहे, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असेल. काही जण असेही असतील की त्यांना वाचल्यानंतर त्यातल्या ज्या काही ओळी आवडतात आपल्या वाचनातल्या, त्या तुम्ही लिहून ठेवत असाल. तसंच काहीसं मी सुद्धा केलेलं आहे. लोकसत्ता पेपर बऱ्याच जणांकडे येत असेल तर लोकसत्तामध्ये चतुरंग एक पुरवणी येते दर शनिवारी. माझं दर शनिवारी तर वाचणं होत नाही, पण जेव्हा जेव्हा माझ्या वाचनात पुरवणी आलेली आहे तेव्हा तेव्हा छान छान लेख त्या पुरवणीतले मी वाचलेले आहेत. आणि अशाच एका लेखातील बरेचसे पॅरा छोटे छोटे मी लिहून ठेवलेले आहेत, त्यातला एक पॅरा मी आज तुमच्यासोबत शेअर करते. आणि सॉरी, मला त्या पुरवणीचं डेट आणि वार काही लिहून ठेवता नाही आला. याच्यानंतर मी लक्षात ठेवणार, कारण मला हे तुमच्यासोबत शेअर करायचं असते. तर विषय असा आहे, बदलांचा स्वीकार कर. आयुष्यात कधी काय घडेल हे सांगता येत नाही, पण बदल हाच जीवनाचा स्थायी भाव. त्यामुळे बदलाला विरोध करण्यापेक्षा त्याचा स्वीकार कर, त्याची मजा घे. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर नव्या संधी, नवी आव्हानं उभी असतात. बदलाचा सहर्ष स्वीकार केल्यानं पूर्वी आलेल्या अपयशातून विकासाच्या नव्या संधी निर्माण होऊ शकतात. अपेक्षित किंवा अनपेक्षित कोणत्याही बदलामध्ये नव्या शक्यतांचं बीज दडलेलं असतं, हे लक्षात ठेव.